एक काम सांगितलं होतं तुम्हाला, ते पण नीट नाही केलं.
केलं की.
डबल जावं लागलं तरी पण ते व्यवस्थित नाही केलं.
आईला काय डोकेदुखी आहे बाबा. तुमच्यासोबत पण असं होतं का हो? तर झालं असं की काल मी या चिवताईचे केस कापायला गेलो. बायकोने जसे सांगितले अगदी तसेच मी कापून घेतले, पण काय करणार, थोडीशी गडबड झाली. बायकोने कानावरचे केस कमी करून आणायला सांगितलं होतं आणि तेच मी विसरलो. मग काय, संध्याकाळी पुन्हा आमची सवारी निघाली सलूनवाल्याकडं. त्याला म्हणलं आता नीट काप बाबा, नाहीतर बायको माझे केस ठेवणार नाही. त्याला पहिलं कानावरचे केस कापायला सांगितले. लहान मुलींचे ॲपल कट, मशरूम कट असले कट काय मला कळत नाहीत. आता हे केस कसे कापले तुम्हीच कमेंट करून सांगा. मग बायकोला असं चिडवून खोडीची लेक म्हणाली,
मम्मा, पप्पाला का आवाज देशील? आता छान कापले ना?
तू आणि तुझे पप्पा काय करायचंय ते करा.
बायकोला म्हणलं आम्हा बाप लेकीचा नाद करायचा नाही बरं का.